मनाने जोडलेल्या नात्याला कोणत्याच नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच वेगळी असते. प्रत्येक दिवस हा नवीन दिवस असतो, जो नवीन आशा आणि नवीन संधी घेऊन येत असतो. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते, तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो. सुंदर क्षणाची वाट पाहण्यापेक्षा लाभलेला सुंदर क्षण करा. आपण आपले भविष्य बदलू शकत नाही, परंतु आपल्या सवयी बदलू शकतो आणि नक्कीच आपल्या सवयी आपलं भविष्य बदलवेल. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केला तर आयुष्य कमी पडेल. तुमचा वेळ खूप मर्यादित आहे. दुसऱ्याच्या इच्छेचे आयुष्य जगून तुमचा वेळ वाया घालवू नका. कधी कधी मोठ्यांनी छोटेपणा आणि छोट्यांनी मोठेपणा दाखवला तर नात्यामधला आदर वाढतो. कितीही दुःख असलं तरी आयुष्य नेहमी हसत जगावं, कारण एक छोटीशी स्माईल खूप काही करण्याचं बळ देते. दिवा बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःविषयी काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा परिचय. आशा सोडायची नसते, निराशा कधी व्हायचं नसतं. अमृत मिळत नाही म्हणून विष कधी प्यायचं नसतं. चिंता करण्यामुळे उद्याच्या समस्येचं निराकरण होणार नसते, पण आजच्या दिवसाची तुमच्या मनाची शांती नक्कीच भंग पावणार असते. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं कधी विसरू नये. लहानपणापासूनच सवय आहे, जे आवडेल ते जपून ठेवायचं, मग ती वस्तू असो वा तुमच्यासारखी गोड माणसं. मेहनतीचे फळ आणि समस्यांचे निराकरण उशिरा का असेना, पण नक्कीच मिळते. हळवी असतात मने जी शब्दांनी मोडली जातात आणि शब्दच असतात जादूगार ज्यांनी माणसे जोडली जातात. जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसे आपल्याजवळ असतात तेव्हा दुःख कितीही मोठे असले तरी त्याच्या वेदना जाणवत नाही. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ते अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. जे तुम्हाला टाळतात त्यांच्यापासून दूर राहिलेले चांगले. समूहामध्ये एकटं चालण्यापेक्षा आपण एकटंच चाललेलं कधीही उत्तम. मनाची शांतता म्हणजे सुखी जीवन.
सज्जन व्यक्ती वाद टाळते, वाद घालणारी व्यक्ती सज्जन असू शकत नाही. मूर्ख माणूस शांत बसू शकत नाही. खोटारडा शपथा घेण्यात तरबेज असतो. कष्टाचा आवाज शब्दाच्या आवाजापेक्षा मोठा असतो. मत्सर अपयशाचे दुसरे नाव आहे. कोणतीही व्यक्ती आपल्या कर्माने महान बनते, जन्माने नाही. बापाचा हात उशाला असेपर्यंत आयुष्याला गादीची गरज पडत नाही. वेळेसारखा आहे मी, ज्याला कदर नाही त्याला पुन्हा भेटत नाही. नेहमीच आरसा खराब नसतो, कधी कधी दोष चेहऱ्याचा पण असतो. जो कुठेही हरत नाही तो आपल्या मुलांसाठी हरतो. आयुष्यात दुःख आहे, दुःखात वेदना आहेत, वेदनेत मजा आहे आणि मजेत मी आहे. समाधानी राहिल्यावर एकांतात ही आनंद मिळतो.